रेशन कार्डवरुन तुमचे नाव कट होणार का? केंद्रानं एक वर्तता एक सात कोटी लोकांची यादी पाठवली आहे. रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र सरकारनं कार्डधारकांबाबत एक मोठा निर्णय घेतला आहे. काही दिवसापासून पात्र नसलेल्या लाभार्थ्यांविरोधात कारवाई सुरू आहे. या लाभार्थ्यांमध्ये आयकरदाते, चारचाकी वाहनांचे मालक आणि कंपन्यांचे संचालक यांचा समावेश आहे. अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाने रेशन कार्डधारकांचा तपशिलांची आयकर विभाग, रस्ते वाहतूक मंत्रालय आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय यासारख्या सरकारी संस्थांच्या डेटाबेसशी जुळवून ही यादी तयार केली आहे. यामुळे आता याचा अनेकांना फटका बसणार आहे. चौऱ्याण्णव दशांश सात एक लाख रेशन कार्डधारक करदाते आहेत, सतरा दशांश पाच एक लाख चारचाकी वाहनांचे मालक आहेत आणि पाच दशांश तीन एक लाख कंपनी संचालक आहेत. एकूण एक दशांश एक सात कोटी कार्डधारक अपात्र श्रेणीत येतात. आता केंद्राने राज्यांना पडताळणी करून तीस सप्टेंबरपर्यंत या अपात्र कार्डधारकांना यादीतून काढून टाकण्यास सांगितले. स्थानिक पातळीवर ब्लॉक मुख्यालयांना यादी देण्यात आली आहे. पीडीएसचा लाभ घेणारे लोक तिथून यादी घेऊन त्यांची माहिती तपासू शकतात. अधिकाऱ्यांनी दिलेली माहितीनुसार केंद्राने राज्यांना मदत करण्यासाठी हा डेटा शेअर केलाय. यावरून अपात्र लाभार्थींना काढून वेटिंग यादीमध्ये समावेश असलेल्या खऱ्या गरजू लोकांना लाभ मिळेल. रेशन कार्डांची पुनरावलोकन करणे आणि अपात्र डुप्लिकेट कार्ड काढून पात्र लाभार्थींचा समावेश करणे ही राज्यांची जबाबदारी आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत आत्तापर्यंत एकोणीस दशांश एक सात कोटी रेशन कार्ड जारी करण्यात आले आहेत. देशभरात या योजनेअंतर्गत एकूण शहात्तर दशांश एक शून्य कोटी लाभार्थी येतात. नियमानुसार सरकारी कर्मचारी, एक लाख रुपये किंवा त्याहून अधिक उत्पन्न असलेले कुटुंब, चारचाकी वाहनांचे मालक आणि करदाते मोफत रेशनसाठी पात्र नाहीत. डेटाबेसच्या अचूकतेमुळे खऱ्या वंचित कुटुंबांना फायदा होईल आणि सार्वजनिक वितरण व्यवस्थेची पारदर्शकता निश्चित होईल. हे काम तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करावे लागणार आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर।
Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.